नमस्कार, तुम्ही बघत आहात NavaRashtra न्यूज चॅनल आणि मी तुमची लाडकी होस्ट माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण आता आलेलो आहोत Dharavi 90 फीट येथे आणि आता माझ्यासोबत आहे युनायटेड रिपब्लिकन पार्टीचे तानसेन ननावरेजी. ह्या त्यांच्याशी संवाद साधूया. नेमकं बाबुराव माने आणि आंदोलन याबाबत त्यांचं मत काय आहे, त्यांचा अभिप्राय काय आहे, हे आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
धारावीचे सुप्रसिद्ध नेते, उद्धव ठाकरे सेनेचे नेते, आमचे मित्र आयुष्यमान बाबुराव माने यांनी जरांगे पाटलाच्या आंदोलनातून स्फूर्ती घेऊन त्यांनी जरांगे पाटलाच्या धर्तीवर धारावी बचाव आंदोलनाची घोषणा केली.
त्यांनी एक मागणी केली सर, मी म्हणेन की 550.
त्यांची जी मागणी आहे, सरसकट सर्वांना घरं मिळाली पाहिजे.
हां,
आता सरसकट हा प्रकार मला तर काही समजतच नाही. अदानी किंवा या धारावी प्रकल्पामध्ये जी पात्र आहेत त्यांना धारावीमध्ये पुनर्वसन करण्यात येणार आहे आणि जी अपात्र आहेत त्यांचं देखील पुनर्वसन होईल. त्यासाठी एक अत्यंत चांगली आणि उल्लेखनीय आणि एक आयडियल ठरेल अशी योजना महाराष्ट्र सरकारने धारावीसाठी निर्माण केलेली आहे. आणि त्या जरांगे पाटलाच्या धर्तीवर बाबुराव माने सरसकट घराची मागणी करत आहे. त्याही पलीकडे जाऊन बाबुराव माने 550 स्क्वेअर फुटाचं घराची मागणी करत आहे. आणि या गोष्टी बघितल्यानंतर मला अशी चीड आणि संताप येतो की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची जी मोफत घर योजना होती त्यामध्ये 225 स्क्वेअर फुट होतं, बीडीडीला आपण 350 केलं, अनेक ठिकाणी 350चं केलं असताना जरांगे पाटलांची आणि उद्धव ठाकरे यांची ही जी 550 स्क्वेअर फुटाची घराची मागणी ही अत्यंत खोडसाळ पद्धतीची मागणी आहे. ही मागणी त्यांची प्रामाणिक नसून या धारावीच्या विकास योजनेला खीळ पाडण्याचं कारस्थान आहे आणि त्या धारावीच्या विकास योजनेला विरोध करण्यासाठी जरांगे पाटलाच्या धर्तीवर बाबुराव माने आणि उद्धव ठाकरे अशा वेगवेगळ्या मागण्या करत आहे. आपल्या माध्यमातून मी धारावीच्या जनतेला आव्हान करू इच्छितो की आम्ही स्वतः ही योजनेचा अभ्यास केलेला आहे, योजना तपासून बघितलेली आहे. या योजनेमध्ये धारावीकरांचं त्यांच्या 7 पिढ्यांचं कल्याण होणार आहे. 3-3 4-4 पिढ्या या धारावीमध्ये नरकातल्या किड्याप्रमाणे आयुष्य जगलेले आहे. या धारावीमध्ये स्वर्गीय इंदिरा गांधी येऊन गेल्या, 1985 सालामध्ये राजीव गांधी देखील येऊन गेले, त्यांनी देखील धारावीची विशेष चिंता व्यक्त केली. धारावीविषयी त्यांनी इंदिरा गांधींनी, राजीव गांधींनी काळजी व्यक्त केली. परंतु या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचं सरकार होतं, धारावीचे आमदार एकनाथराव गायकवाड मंत्री होते.
धारावीचे खासदार एकनाथराव गायकवाड धारावीचेच होते. एकनाथ गायकवाडांच्या नंतर त्यांच्या सुपुत्री वर्षा गायकवाड ह्या देखील महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री होत्या, आमदार होत्या. आता त्या विद्यमान त्या खासदार आहेत. तेव्हा काँग्रेस सत्तेवर होती, गायकवाड कुटुंब सत्तेवर होतं, तेव्हा मात्र धारावीचा विकासाचा कोणी प्रयत्न केला नाही, त्या दृष्टीने कोणी योजना आखली नाही. आणि ज्यावेळेस फडणवीस साहेबांचा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये सरकार आलं, सर्वप्रथम सर्व अडचणी, सर्व अडथळ्यांना मात करून फडणवीस आणि शिंदे सरकारने धारावीची योजना निर्माण केली, आखली आणि त्या जगप्रसिद्ध उद्योगपती, बांधकाम क्षेत्रातले ख्यातनाम असे अदानी यांनी त्याला प्रतिसाद दिला. अदानींच्या निविदेची वर्क ऑर्डर, अदानीची निविदा ओपन करण्याचं काम उद्धव साहेब ठाकरेंच्या मुख्यमंत्री काळात झालं असताना देखील आज उद्धव ठाकरे अदानीच्या योजनेला, धारावीच्या योजनेला विरोध करत आहे. हा अत्यंत फसवा आहे, अत्यंत चुकीचा आहे, धोकादायक आहे. एका बाजूला उद्धव ठाकरे शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात, शरद पवारांचे आपले गुरु मानतात.
सर, मी अजून एक प्रश्न ह्यासोबतच घेईन की तुम्हाला कुठेतरी वाटतंय का की marathi आपला जो लोकांचा व्यवसाय आहे तो सुद्धा कुठेतरी परप्रांतीय घेत आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा काही तुम्ही म्हणाल?
मी बाबुराव मानेंना प्रश्न विचारला, बाबुराव माने ज्या धारावी हा चर्म उद्योगासाठी प्रसिद्ध होता, चर्मकारांची धारावी प्रसिद्ध होता, इथे आमचा चर्मकार समाज 50% संख्येने होता आणि चर्मकारांचा जो व्यवसाय, चामड्याची निगडीत व्यवसाय हा चर्मकारांच्या हातात होता. गेल्या 10-15 वर्षापासून आपण बघत आहात, हा धारावीतला नव्हे परंतु संपूर्ण मुंबईतला चर्मकार व्यवसाय, चर्मकारांचे नेते म्हणून बाबुराव माने आपण कधी बरं शब्द काढला नाही हो. जे अबू आझमीने बबनराव घोलप समाज कल्याण मंत्री असताना 600 कोटीचा चर्म घोटाळा केला, त्याच बाबुराव माने आपण एक शब्द बोलला नाही. आणि आज तुम्ही जो धारावीच्या निमित्तानं धारावीच्या विकासाला विरोध करून तुम्ही जी चर्म उद्योगाची गोष्ट आपण चर्मकार तबेलांसाठी आपण जागा मागत आहे, सर्वांच्या पर्याची जागा मागत आहे. माने आपण चर्मकार व्यवसायाला संवर्धन करण्यासाठी कधी प्रयत्न केले नाही, कधी मागणी केली नाही. यामुळे बाबुराव मानेंचं त्यांच्या जातीचा द्रोह आहे असं मी समजतो.
युनायटेड रिपब्लिकन पार्टी धारावीच्या या विकासाबद्दल काय विचार करते किंवा त्यांचे तुमचे विचार काय आहे, काय करणार आहात धारावी आंदोलकांसाठी किंवा या धारावीच्या विकासासाठी, त्याबद्दल?
या संदर्भामध्ये मी विविध पोस्टर समाज माध्यमाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून या धारावीतील गोरगरीब झोपडपट्टी वासियांना आव्हान करत आहे. ही संधी आहे, तुमच्या भावी पिढीच्या उद्धारासाठी, भावी पिढीच्या कल्याणासाठी आपण ही येऊ घातलेली नवीन योजना स्वीकारली पाहिजे, तिला सहकार्य केलं पाहिजे. परंतु ज्या पद्धतीनं अदानीला विरोध करण्यामागे जी काही शक्ती आहे, जे काही लोक आहेत, जे काही व्यक्ती आहेत, ते धारावीच्या जनतेचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे, गैरप्रचार करून करण्याचा प्रयत्न करत आहे. युनायटेड रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही या धारावीतील तमाम रहिवाशांना विनंती करत आहोत, आवाहन करत आहोत की या योजनेला समजावून घ्या, सहकार्य करा, योजनेचा भाग बना.